तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी देवाच्या बाप्पाला यांना चाय दिली आणि देवांश देवाच्या बाप्पाचं काय चालेल काय माहिती, देवांच्या बाप्पाला मारत होता आणि नखरे करून मला पण मारत होता. माझ्यापर्यंत येऊ तुम्हाला चमाटच मारेल असं साईडला झाला. नंतर आला थोड्या वेळाने त्याचं पार्सल, त्याला मी मागवलेलं रेनकोट, कारण की आता पाऊस चालू झालेला आहे म्हणून त्यासाठी रेनकोट मागवलं. म्हणजे बाहेरून घ्यायला काय नाही, पण बाहेर असं शर्ट आणि पॅन्ट नाही भेटत मोस्टली, म्हणून मी त्याला ऑनलाईनच मागवते. लास्ट टाइम पण मी तसंच मागवलेलं त्याला, कारण की बाईकवर हे कम्फर्टेबल होतं बा शाळेत वगैरे जाताना. आणि गाईज, मी फर्स्ट टाइम घरामध्ये खाकरा बनवला आणि एवढा छान झालेला. देवाचे बाप्पा स्वतः बोलले छान बनवलं, कारण की देवाचे बाप्पा मोस्टली कधी तारीफ करत नाही मी काय बनवलेलं, पण देवाच्या बाप्पाने फर्स्ट टाइम तारीफ केली, म्हणजे thank you. आणि माझा देवा तर फुलच खुश, तर मम्मी एक नंबर बनवलं, मस्त बनवलं आहे. लगेच रेनकोट आल्या आल्या रेनकोटचं उद्घाटन पण केलं, कारण की आम्हाला जायचो बाहेर, तर पाऊस बारीक बारीक पडत होता, म्हणून त्याला बोलली तू घालून ठेव, पाऊस वगैरे आला तर कुठे परत थांबणार उतरणार, त्याच्यामुळे त्याला आम्ही पा रेनकोट घातलं. नंतर आम्ही गेलो बाहेर, तर जसं रेनकोट घातलं पाऊस पण गायब झाला. कुठे गेला पाऊस काय माहिती, असं चीड आली मला. मी बोलली फुकट खाली मी आले आणि मी परत रेनकोट आणि छत्री गेलं वरती गेलेली, लय राग आले. त्यानंतर देवांशला खायचं होतं शोरमा आणि आम्ही दीपच्या घरी गेलो शोरमा घेऊन, कारण की रितिकाला पण खायचं होतं, पण मी तिथं गेला व्हिडिओज बनवायची विसरून जाते, का माहिती का, हमेशा होते वरती गेला व्हिडिओ करून घरी जाईपर्यंत विसरून जाते. देवांशला खायचे होते मोमोज, म्हणून देवांशला घेऊन आलेलो, मोमोज घरी घेऊन आलो आणि टेस्टी होते मोमोज, पण मोस्टली मला मोमोज आवडत नाही जास्त, म्हणून मी तर नाही खाल्ले, देवांशनेच खाल्ले. देवांश बोलतो मम्मी खाऊन बघ, बोलली नको तूच खा. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की
like, share, subscribe. Bye.